बॉलची पिचिंग आपल्याला बघायला मिळाली आणि बॅट्समन आता इथून मात्र बाद झाला. Ajit Patil back to the pavilion. चला पुढचा फलंदाज लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये या. सोंडोली टीम पुढचा फलंदाज. आणखी एक वेगवान बॉल, परंतु तिथे मात्र अंपायर होतात हा व्हाईट बॉल. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जात आहेत आणि आता एक्स्ट्राच्या मदतीनं धावफलकावरती धावांचा श्रीगणेशा होत असताना आपल्याला पाहायला मिळतो सोंडोली टीमचा. यावेळेला देखील वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त बॉलची पिचिंग आपण इथून मात्र पाहू शकाल आणि या बॉलवरती डॉट बॉल आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेला देखील पंचांनी व्हाईट बॉल घोषित केलं. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जात आहेत.
तो पण डिस्टर्ब होतो.
यावेळेला अंगाचा वेध घेणारा हा बॉल, काय गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. रामवाडी शित्तूर या टीमचा गोलंदाज साजन नागरे का मी गावावरून 400 ते 300 किलोमीटर अंतर कापून प्रत्येक स्पर्धा खेळण्यासाठी येत असतो, याचं प्रात्यक्षिक आधी जिवंत उदाहरण सध्या दाखवतात गोलंदाज साजन नागरे. यावेळेला देखील चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा डॉट बॉल. जबरदस्त गोलंदाजी प्रभावित करतात आपल्या बॉलिंगने गोलंदाज साजन नागरे. साजनचा हा बॉल आणि बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, आउट ऑफ the park येतो हा षटकार. जबरदस्त फटका आपल्याला पाहायला मिळाला आणि 6 धावा या बॉलवरती टीमच्या स्कोरबोर्डवरती ऍड केल्या जातील. 6 धावा ऍड केल्यानंतर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक गडी बाद,
8.
8 धावा.
आदित्यचा पहिलाच बॉल वेग प्रचंड होता, परंतु पंचांनी डिसिजन कळवला. हा व्हाईट बॉल, एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती ऍड केल्या जातील. पुन्हा एकदा बॉलर आता इथून तयार होतात. यावेळेला देखील वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे. जबरदस्त गोलंदाजी, हा डॉट बॉल आपल्याला बघायला मिळाला. चांगला बॉल इथून मात्र डिलिव्हर केला. पुढचा बॉल, गोलंदाज तयार. यावेळेला क्रॉस बॅट खेळण्याचा प्रयत्न झाला. बॉल चाललाय गोशांकी क्षेत्रात. बॉल गोशांकी क्षेत्रात गेलेला आहे. बॉल जाळीच्या आतमध्ये गेलाय. बॉल जाळीच्या आतमध्ये गेलेला आहे. आम्ही 3 वेळा सूचना केल्या तरी सुद्धा बॅटर धावतात. फनी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळतो आणि आता धावफलकावरती धावा आपल्याला बघायला मिळत आहेत 10 धावा. बॉलर तयार. यावेळेला देखील वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा बॅटरला शांत ठेवलं जात आहे. आणखी एक डॉट बॉल या ओव्हरमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. जबरदस्त सागर यांना मॅन ऑफ the मॅचचा मेडल आपण देऊन सन्मानित करणार आहोत. यावेळेला देखील वेगवान बॉल, इथे देखील बॅटरला बीट करून बॉल चालला विकेट किपरच्या हातामध्ये. आणखी एक डॉट बॉल. जबरदस्त गोलंदाजी आणि जबरदस्त cricket आता आपल्याला पाहायला मिळत आहे. यावेळेला बॉलला टॅप करण्याचा प्रयत्न, दूरवरील क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावतात. 14 नंबर ची जर्सी घातलेला खेळाडू तिथे मात्र बॉलच्या मागे धावत होता, परंतु फेकी खराब राहिली आणि दुसरी धाव सुद्धा इथे मात्र पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळते. या दोन धावीच्या मदतीने आता धावफलकावरती धावा आपल्याला बघायला मिळतात 12 धावा.
12 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. पाहूया दरम्यानचा पुढचा बॉल. गोलंदाज आता इथून मात्र तयार झाला. यावेळेस हा बॉल हवेत खेळला आहे. तिथे मात्र क्षेत्ररक्षक येत आहेत, बॉलच्या मागे धावतायत, बॉलला उचलतील, फेकी करतील, तोपर्यंत 2 धावा पूर्ण झाल्या आणि तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जातोय, परंतु तुतुमे झालाय आणि दोनच धावांवरती आता इथून मात्र संयम दाखवावा लागतोय आणि धावफलकावरती आता धावा आपल्याला पाहायला मिळतात 14 धावा. 2 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर 14 धावा. आदरणीय सन्माननीय राजूदादा दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. Welcome या व्यासपीठावरती. आपलं देखील आम्ही या कर्णधार व उपकर्णधार ट्रॉफीमध्ये सहर्ष स्वागत करतो आहे. 14 धावा धावफलकावरती आता शेवटचे 6 बॉल हाताळण्यासाठी बॉलर आला आहे नवनाथ. नवनाथचा पहिलाच बॉल आपला फॉलोथ्रूमध्ये या बॉलला फील्ड केलं जात आहे, परंतु एक धाव पूर्ण आणि 15 धावा धावफलकावरती. आमचे गुणलेखन मित्र ओमी यांनी मात्र भरपूर कष्ट मेहनत घेतलेली आहे गुणलेखन करत असताना. 15 धावा धावफलकावरती आतापर्यंत झालेल्या आहेत. पुढचा बॉल, गोलंदाज तयार. यावेळेला देखील फटका चांगला आहे. हा फटका ऑनसाईडला खेळला. तुषार बॉलच्या मागे धावत आहेत. रनआउटची संधी आणि ती संधी गमावली आणि आता पुन्हा एकदा 2 धावा प्राप्त झाल्या. 17 धावा धावफलकावरती, अजूनही 4 बॉल बाकी आहेत. 4 बॉल अजूनही बाकी आहेत. यावेळेचा हा बॉल लाईन तर चांगली होती, परंतु रनआउटची संधी आणि बॅट्समन आता रनआउट झालं. स्वतः ओमीचा संघ सध्या मैदानाच्या आतमध्ये खेळतोय आणि विकेट गेल्यानंतर टाळ्या वाजवल्या जातात ओमीच्या माध्यमातून. चला यानंतरचे मॅच कडवे आणि मुटकलवाडी, दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी या. चला कडवे आणि मुटकलवाडी टीमचे कॅप्टन टॉससाठी या. प्रशांतदादा पाटील, विकासदादा शिर्के.
पुन्हा एकदा बॅट्समन आता इथून मध्ये रनआउटच्या माध्यमातून बाद झाला. आता अजूनही मात्र तुमच्याकडे बॉल शिल्लक आहेत. या ओव्हरमधील 2 बॉल बाकी आहेत. आता या बॉलवरती 2 मोठे फटके येतील का हे देखील बघायचं. जर 2 मोठे फटके आले तर फायटिंग स्कोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. 17 धावा धावफलकावरती, बॅट्समन बाद झालेला.
हॅट्रिक झाली ना.
17 धावा धावफलकावरती. आता शेवटचा एक बॉल बाकी आहे, एक बॉल बाकी आहे. चला बॅट्समन, शेवटचा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. टार्गेट सेट करणारा हा बॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया या बॉलवरती मोठा फटका येईल का. यावेळी हा डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. धावफलकावरती 17 धावा आणि विजयासाठी 18 धावांचं टार्गेट आहे. चला टॉस साठी या प्रशांत दादा पाटील,
मला ही बॅटरी दे ना, त्याच्यापासून हा कॅमेऱ्याची ती संपलेली बॅटरी घेतो.
ओ कडवे संघ कॅप्टन टॉस साठी या. 2 ओव्हरची मॅच असणार आहे. कडवे विपक्ष मुटकलवाडी असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला विकास शिर्के कुठे लपला, लवकर या.
सलामीची गोड जोडी आपल्याला पाहायला मिळते. विनोद आणि त्याच्या सोबतीने तुषार हा बॅटर मैदानाच्या आतमध्ये विसावलेला आहे. पाहूया आता कशा रीतीने खेळ खेळला जाईल. टॉस देखील केला जातोय. नेक्स्ट मॅचचा टॉस आता इथून मात्र उडवला जातोय. भगवान दादा कांबळे जे देववाडी टीमचे एक जबरदस्त खेळाडू आहेत, लिजंड खेळाडू आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आता टॉस केला जातो आहे नेक्स्ट मॅचचा. ओ my God, डोक्याला स्पर्श केल्यानंतर हा टॉस आता जिंकलेला आहे. कोणी टॉस जिंकला भरत दादा? कडवे टीमच्या कॅप्टनने टॉस जिंकला आणि निर्णय लवकरात लवकर निर्णय कळवा. प्रशांत दादा पाटील, आपण टॉस जिंकलाय, निर्णय काय? बॉलिंगचा निर्णय. Yes, thank you. Bowling करण्याचा निर्णय घेतला. चला आता 18 बॉल आणि 18 बॉल मध्ये 18 करायचे आहेत रामवाडी शित्तूर या टीमला. मी सांगतोय की आम्ही पहिल्याच ओव्हरमध्ये त्या धावा कंप्लीट करून पाहूया आता काय होतंय. आणि इथे मात्र रनआउटची संधी आणि एक धाव कंप्लीट केलेली जाते. मान्यवरांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. व्यासपीठावरती उपस्थित असलेले मान्यवरांची रेलचेल या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळते. या आगतम सुस्वागतम. यावेळेला फटका चांगला आहे आणि बॉल चाललाय वन बॉल सीमा पार. रन मिळतात 4. येतोय हा चौकार. समालोचक सौजन्य सन्माननीय आनंद दादा कोठारी यांचं या ठिकाणी शुभागमन आपल्याला पाहायला मिळतंय. Welcome. आपल्या देखील आम्ही मनस्वी आभार आणि आपला बहुमूल्य वेळ या स्पर्धेला दिला त्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
5 धावा धावफलकावरती. आता विजयासाठी अजूनही 13 करायच्या आहेत. दरम्यानचा पुढचा बॉल यावेळेला फुलटॉस फ्लिक केला, एक धाव कंप्लीट केली आणि एकाच धावेवरती आता इथून संयम दाखवावा लागतोय. अजूनही 12 धावांची गरज आहे विजयासाठी रामवाडी शित्तूर या टीमला. पाहूया काय घडते या मॅच मध्ये. चला फास्ट खेळायचं विनंती आहे, ही विनंती नव्हे तर कळकळीची विनंती आहे खेळाडूंना. अजूनही 3 मॅचेस आम्हाला कव्हर करायच्या आहेत, लक्ष द्या. यावेळेला देखील क्रॉस बॅटरने खेळण्याचा प्रयत्न इथून मात्र होतोय. एक धाव पुन्हा एकदा कंप्लीट झाली आणि आता या एका धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात 7 धावा. 4 बॉल 7 धावा धावफलकावरती. बॉल पुन्हा एकदा तयार. यावेळेला देखील चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो आणि इथे मात्र डॉट बॉलची सांगता. 13 बॉल आणि 13 बॉल मध्ये आता 11 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. यावेळेला देखील आणखीन एक चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि हा देखील डॉट बॉल. आता 12 बॉल आणि 12 बॉल मध्ये 11 करायचे आहेत. cricket हा
7 7 रन सांग.
कधी गेर बदलेल सांगता येत नाहीये. 12 बॉल मध्ये 11 करायचे आहेत. 12 बॉल मध्ये 11 धावांची गरज. सुखदेवचा पहिला बॉल ऑफ साईडला फटका खेळला, एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा मानस दाखवला, दुसरी धाव सुद्धा पूर्ण. आणि आता 2च धावांवरती या बॅटरला संयम दाखवावा लागतोय. 11 बॉल मध्ये आता 9 धावांची गरज आहे.
11 बॉल मध्ये 9 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. गोलंदाज पुन्हा एकदा तयार झाला. यावेळेला देखील चांगला फटका सजवला जातोय. एक धाव पुन्हा एकदा कंप्लीट केली. काळजी घ्या, आम्ही विनंती करतोय, कारण कालच तुर्भे येथे स्पर्धा पार पडली, खुल्या गटाची स्पर्धा, तिथे 2 खेळाडू इंजर्ड झाले. म्हणूनच की काय तुम्ही काळजीपूर्वक cricket खेळायचं आहे. हे पावसाळी cricket थोडंसं रिस्की cricket असतं. यावेळेला देखील चांगला फटका सजवला जातोय. रनआउटची संधी, परंतु पुन्हा एकदा एक धाव आपल्याला पाहायला मिळते. आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात 11 धावा. आता विजयासाठी 7 धावांची गरज आहे. 9 बॉल मध्ये 7 धावांची गरज. 9 चेंडू 7 धावा. गोलंदाज सुखदेव पुन्हा एकदा तयार झाला. यावेळेला चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता 8 बॉल मध्ये 7 करायचे आहेत. मॅच अजूनही संपलेली नाहीये. जर बॉलिंग करणाऱ्या टीमच्या माध्यमातून डॉट बॉलचं पर्सेंटेज वाढलं तर या मॅच मध्ये कट इथून मात्र जर का आपण बघितलं तर ठसन निर्माण होईल. या मॅच मध्ये एक वेगळ्या प्रकारचा रंग आपल्याला पाहायला मिळेल या मॅच मध्ये. यावेळेला स्ट्रोक चांगला आहे. बॉलच्या मागे फिल्डर धावतात, परंतु आधीच कर्ज बाजारी आणि त्यात उसना शेजारी. बॉल चालला सीमा पार, रन्स मिळतात 4 आणि येतो हा चौकार. चौकाराच्या साह्याने आता टीमच्या स्कोरबोर्डवरती रन्स आपल्याला पाहायला मिळतात 15 धावा. आता विजयासाठी 3 धावांची गरज आहे. यावेळेला देखील आपण पाहू शकाल बॉल येण्या अगोदरच बॅटचा फेस ओपन करण्याचा प्रयत्न झाला आणि हा डॉट बॉल. आता येणारे बॉल 6 आणि विजयासाठी 3 धावांची गरज. 6 बॉल आणि विजयासाठी 3 धावा. चला पुढचा गोलंदाज कडवे संघ. कडवे संघ मॅच संपल्यानंतर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा.
इथून पुढे सर्व सामने 2 षटकांचे खेळवले जातील.
हो मंगेश दादा, नाव काय ball?
Full toss ball, फटका चांगला आहे. बॉलच्या मागे फिल्डर धावतायत आणि बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि रन्स मिळतात 4 आणि हा सामना जिंकलाय. अभिनंदन रामवाडी शित्तूर या टीमने हा सामना जिंकलेला.